Good morning. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, आज छान ऊन पडलं, इतकं फ्रेश वातावरण आहे, इतकं मस्त वाटतंय बाहेर छान सगळं. आणि आज तृषाला हॉलिडे, त्याच्यामुळे सगळं काही निवांत चाललंय. दूध दूध तापून झालं आत्ताच आणि स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर हरभऱ्याची भाजी बनवायची, तर हरभरा लावलेला आहे मी ते कुकरला. आता वाटण वगैरे काढायचं सगळ्या गोष्टी. तर आता घेते वाटण वगैरे काढून, म्हणजे दिवसाची सुरुवात होऊन जाईल छान. तृषा आणि मिलन अजून बिग बॉस ते बघायचं चाललंय त्यांचं. मिलन, पाणी सोडलंय का हो? तर इथे मी आता भाजी टाकली हरभऱ्याची, किती मस्त तरी आली, उकळतीये. आणि तुषार ब्रेकफास्ट बनवलं होतं सकाळी, त्याचं इथे लागलेलं आहे सगळं. तो तवा तसाच ठेवला होता चपाती करण्यासाठी, पीठ मळले, आता चपाती बनवून घेते आता. आणि इथे भात लावलेला आहे, भाजी भात आपला दुपारचा असतोच, सगळ्यांना आता माहिती आहे, त्याच्यामुळे इथे भात लावला आहे. पटपट पटपट चपाती करून घेते. तुषार आंघोळ वगैरे घालायचं बाकी आहे. सकाळीचा स्वयंपाक इथे रेडी आहे. चार शेगड्या असल्यामुळे खूप लवकर होतं, फास्ट होतं सगळंच. तृषाला आवाज द्या ना. जेवली तर जेवली. तर पाणी बॉटल घेतली मी भरून, जेवायला घेतले आम्हाला. मिलनला जास्त दाणे दाणे आवडत नाही, त्याच्यामुळे ही प्लेट माझ्यासाठी. आणि रस्सा रस्सा याच्यात आणि तिखट झाल्यामुळं ना मी यातली तरी घेतली नाही जेवणामध्ये, ताटामध्ये तरी काढून घेतलेले आहे, कारण ऑलरेडी भाजी जास्त थोडी तिखट झाली. चपाती आणि भात पण गरमच आहे, सगळ्यातनंच वाफा निघतात सगळ्या प्लेटमधनं, चपातीमधनं पण सगळंच गरम आहे. म्हटलं खायचे खूप वांदे होतात, त्याच्यामुळे भात प्लेटीत असं थंड करण्यासाठी ठेवलं. आणि हिची आंघोळ अजून बाकी आहे. काय झालं, जेवायचं नाही? हेअर ऑइल लावलं होतं रात्री, तसेच आहेत केस अजून. म्हटलं जेवण झाल्यावरती तिला आंघोळ वगैरे घालून घेईल मग. नको, शेक पिली तू, खाते खाऊ खाल्लेलं आहेस ना तू ते. ओके, नको जेवूस मग, थोड्या वेळाने चालते तिला. जेवायचंच नाही? बरं ठीक आहे, नको जेवूस तू, उपाशीच राहा. खाली बसून खाते का व्यवस्थित का? हा, असे बॅड गर्ल खातात मग. पटकन खा, आपण शंभूला जाऊ मग. भरवू का मी? जीवावरती आले.
मोबाईलमुळे चालले ना ते.
हा, नसतं खाल्लं. मोबाईल म्हणजे टोटल बंदच आहे. किती दिवसांनी तिला असं, मी तर नाहीच देत अजिबात.
मी देतो, मी देणार.
तुम्ही पण नाही देत. टीव्हीलाच ती जेवढं बघल तेवढं, आणि ती पण नाही मागत वरून आता सध्या.
अरे बापरे.
तुम्ही सोडवता आम्हाला का मग ऋषीला बोलू? ऋषी कशी काय करते? आवरा फास्ट, शंभो करायचं अजून. बाबांकडे जायचं ना, बाबांकडे जायचंय ना. तू काय बोलली होती? बाबांकडे जायचं बोलली होती ना? आ?
पप्पा बाहेर चालले आता, कंपनीत चालले, कंपनीत चालले पप्पा.
काही नाही कंपनी चालली. मग मम्मी देते.
तर बाय कर चल. आलाय तिला न्यायला पाणी बॉटल, ठीक आहे, टॉईज देते. हा एवढं घे ना. तू इकडनं आली का? मला वाटलं तिकडनं आली. ये आता ये. <laughs> गेली परत. काय गेली का आली कुठनं? तृषा ये बाहेर ये. पप्पांना फोन कर रे, मग येतील घरी मग. Bye bye. <laughs> जास्वंदाला खूप छान फुलं आलेत, पिंक कलरचे जास्वंद आहेत. मस्त दोन कळ्या आल्यात आणि वाढलंय पण ते खूप, आता मोठं झालेलं आहे छान. तृषा गेल्यावर डायरेक्ट घर रिकामच होतं. मशीन झाली आहे, टॉवेल वगैरे टाकले होते मी आज धुवायला. मी कपडे घेते आता काढून, हे कालचे सुकलेले कपडे घडी वगैरे घालून ठेवता येईल मग. आणि कसं पाऊस येतो सारखं चालूच आहे पाऊस, त्याच्यामुळे ना स्टँड बाहेर न्या परत घरात आणा, याला खूप कुटाणे होतात. त्याच्यामुळे स्टँड आता सध्या घरातच ठेवलंय मी, नाहीतर तो मध्ये ऊन पडायचं, त्याच्यामुळे मग असायचं बाहेरच ठेवायचे मी त्याला. पण आता पाऊस येतो त्याच्यामुळे घरात टॉवेल वगैरे टाकते आता सुकायला. वातावरण झालं पावसाचं, यायलाच लागलाय पाऊस. हे बघा इथं पूर्ण ओटा असा ओला ओला होतो थेंब पडून, त्याच्यामुळे ते स्टँड बघ घरात असलेलं सध्या परवडते. आभाळ पण बघा वरती किती पाऊस आले, फुटलाय सगळीकडे. यायलाच पण खूप छान वाटतंय बरं का, इतकं भारी वातावरण वाटतं ना, सगळं स्वच्छ थंडगार हवा, त्याच्यात पाऊस पडतो असा मस्त. गेट घेते लावून आणि फुलं आलं चाफ्याला पण छान मस्त पैकी. खूप मस्त वातावरण, म्हणजे फ्रेश एकदम सगळीकडे, थंडावा वगैरे असतो. आज सकाळी सकाळी इतका प्रॉब्लेम झाला, आंघोळ वगैरे केली आणि स्वयंपाकाला लागले, त्याच्यामुळे मोबाईल काय बघितला नाही. आणि आज नेमका सोमवार आहे, जेवण वगैरे करून मिलन बाहेर गेले आणि मग तिकडनं फोन केला मंदिरात गर्दी बघून की आज सोमवार आहे, तुला उपवास होता, तुझा उपवास मोडला, असं तसं या सगळ्या गोष्टी. म्हटलं लक्षातच नाही, कारण कसं दरवेळेस कसं स्कूल असतं तृषाला, मग तिचं आवरायचं, स्कूलला जायचं आणि मग दर्शन घ्यायचं वगैरे, हे असं जुळायचं. मग लक्षात राहायचं की बाबा आज सोमवार आहे वगैरे, उपवास आहे. तसं मिलन उपवास नाही धरत, मीच उपवास धरते, पण माझा आजचा उपवास मोडला. सकाळी उठले, लेट उठले, सुट्टी होती तिला आज, त्याच्यामुळे लेट उठलो आणि डायरेक्ट मग स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक वगैरे केला आणि जेवले. सकाळी सकाळी मोबाईल बघितला ना तर लक्षात येतं, लोक स्टेटस टाकतातच सोमवार हे गुरुवारचं सोमवारचं, पण मोबाईल नाही बघितला, त्याच्यामुळे ते सगळं मिस्टेक झाली. खाऊन पिऊन घेतले. आता जाऊ दे, देवाला म्हणायचं माफ कर, लक्षात नाही राहिलं सोमवार आहे म्हणून, काही मुद्दाम नाही केलेल्या काही गोष्टी. तर पाऊस छान यायला लागलाय, मातीचा वास सुटलेला आहे बाहेर खूप.
इथे बसलं ना एकदम मस्त वाटतं, फ्रेश वाटतं. बघा आता किती जोरात चालू झालाय पाऊस, आवाज पण येत असेल, पूर्ण ओलंच होऊन गेलाय आता. छान मस्त जोरात आला पाऊस. आणि दोन तीन चिमण्या आल्या होत्या, स्पॅरो इथे, तिथे समोर ते एक बसली. पाऊस चालू झाला ना इथे वरती बसतात बरं का चिमण्या, पाऊस नाही लागत म्हणून त्या झाडावरती. आता तिकडे येतात ते, जर असं मी बाहेर दिसले ना असं कोणी तर मग नाही येत, पण येतात शक्यतो. दार आपलं बंदच असतं ना हे, त्याच्यामुळे येऊन बसतात. खूप मस्त वातावरण इतकं भारी झालंय ना, कॉफी पिऊ वाटली आता ह्या वातावरणात छान करून. पाणी पाणी झालंय सगळं ओट्यावरती. मी ना पूर्ण खिडक्या वगैरे सगळं बंद केले, दाराला पण तिथे कापड लावून टाकले की कुठूनच उजेड नको यायला. हा व्हाईट पट्टा आहे त्यात ना थोडासा नॉर्मल उजेड येतो, नाहीतर पूर्ण <laughs> बेडरूममध्ये असा अंधार अंधार करून घेतलेला आहे. आता आपल्याला तिथे पण पडदा लावायचा आहे किचनच्या डोरला, कारण एसीची हवा मग तिकडे जाते, रूम थोडी कुलिंग होत नाही. आता सध्या काय कुलिंगची गरज नाही आहे, लाईट आहे आता, पण मी एसी वगैरे सगळं बंद करून टाकले, कारण बाहेर चालू आहे पाऊस, त्याच्यामुळं काही एसीची गरजच नाही. पूर्ण रूम थंड आहे, बेडशीट असं एकदम थंड थंड पडलेलं आहे. आणि कॉफी म्हटल्याप्रमाणे मी छान कॉफी बनवली आहे. आणि मिलन गेलेले आहेत त्यांच्या कामाला, तृषा गेली आहे तिच्या बाबांकडे, आता ती केव्हा येते माहीत नाही. तिकडे छान रमून जाती. माती ना तुम्ही 2-3 ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तिथे ते काम चालू आहे, तर माती आहे ना, ती माती तिला खेळायला खूप आवडती. मीही म्हटलं खेळत जा, एवढं काय त्याच्यात, हे नको करू ते नको करू, काय मग टोकायचं. त्याच्यामुळे म्हटलं खेळ. नानी आजी मला जातानाच म्हणली, नानी आजी ओरडल मला. म्हटलं नानी आजीला सांग की मम्माने सांगितलं खेळू दे म्हणून, मग काय नाही म्हणणार. आणि तिचे एक्स्ट्रा कपडेही आपण गेल्या वेळेस तिकडे पप्पांकडे ठेवून आलेलो आहे, असंच काही खराब झालं चेंज करायला वगैरे. तर आता मी कॉफी पिऊन आहे ना छान झोपून घेते. तृषा आली तर आली, नाही तर ती तिकडेच थांबेल संध्याकाळपर्यंत. जेवण वगैरे सगळं व्यवस्थित तिचं तिकडे काळजी घेतात सगळेजण. तर आता आपण संध्याकाळी इव्हिनिंगला भेटूयात. गुड इव्हिनिंग सगळ्यांना पुन्हा एकदा. तृषा आत्ता आली, <laughs> तृषा आत्ता आली बाबांकडनं. आणि आज दिवसभर आहे ना खूप पाऊस झाला बरं का. अजूनही वातावरण असं काय?
इकडं कशाला बघता?
हो, ABCD आणली, ABCD आणलीस तू बाबांकडे जाऊन ABCD. आणि ऋषिकेश आणि तृषा दोघं इतके भिजून आले ना. आता तिचे कपडे चेंज केले मी, केस पण पूर्ण ओले, तिचे कपडे इथेच आहे. दोघेही गाडीवरती आले, पूर्ण भिजून आले. पाऊसच लागला त्यांना अचानक मध्येच. येते आता थांबला आणि लगेच हे पण सगळं ओलंय दिलेलं आपण. काय याच्यात त्या दिवशीचं सामान आहे का तुझं? पाणी बॉटल वगैरे, पाणी बॉटल नेलेली. अमरेला, अमरेला होती ना, मग अमरेला अशी धरायची ना पुढे तू गाडीवरती, का नाही धरलीस? लक्षात नाही. <laughs> केस सुकवायला लागतील आता. ABCD घेऊन आली बाबांकडनं ती. 1 2 ABCD तिला आधी पण होते, छोटी होती त्या. हे जे स्क्वेअर छोटे आहेत ना, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे होते, छान खेळायची ती त्याच्याशी.
खेळली का तू तिथे खूप?
हा.
काय काय केलंस बाबांकडे?
मी माती नाही खेळली.
नाही खेळली ना माती?
नाही.
Very good. चुनुमाऊ नव्हती आली ना?
नाही.
कुठे गेलेली?
कॉलेजला.
कॉलेजला गेलेली का? मग ग तुला करमलं का?
नाही करमलं.
नाही करमलं का?
नाही. ती ना माऊ नव्हती म्हणून मी आले भिजत भिजत.
भिजत भिजत म्हणून आली. <laughs> चुनुमाऊ असेल तरच करमतं का तुला?
हा. तरच करमतो तिनं माऊ. मम्मी.
सी.
सी.
किती नंबर आहे तो?
8.
Very good.
6.
6. हो.
6.
9. 6 आणि 9 तो सेम सेम दिसतो ना?
9.
9 आणि 6 तर बघ, सेम सेम दिसतो का? 9 आणि 6.
1 0 10.
हो, 1 0 10. हे तसं खेळायला चांगलं आहे बरं का मुलांना. ABCD 1 2 आपलं कळतं, खेळतात ना, आदवतात त्याला. अल्फाबेट्स पण कळतात कुठे काय. सी कुठे? C C C C for cat नाही आहे का?
C.
आहे आहे, ब्ल्यू मला दिसलाय, तू शोध. मला दिसलाय, हो, शोध शोध शोध.
U.
ब्ल्यू कलरमध्ये सी.
C.
हा, व्हेरी गुड. <laughs> पाऊस पडून गेलाय तर संध्याकाळ म्हणजे आता 5 वाजलेले आहेत, तरी पण वातावरण असं बघा ना फ्रेशच आहे अजून. नाहीतर रोज असं 5 वाजता आहे ना असं एकदम आभाळ आभाळ आल्यासारखं वाटतंय. पाऊस पडून गेल्यामुळे आभाळ रिकामं झालं. पार्सल आले माझे, 2-3 पार्सल आले. काय आता बघू आपण ते ओपन करून. तुषा आहे आतमध्ये. तसं तर मी 5 पार्सल मागवलेत, त्यातले हे 3 पार्सल आलेले आहेत अजून. उशीच्या कवर. ओके बाबू आले ती वॉशरूम मध्ये. तर एक पार्सल ओपन केले, त्याच्यामध्ये काचेच्या बरण्या आहेत ज्या मी मागवल्या होत्या.
बघा काचेचं बनना.
<laughs> पॅकिंग किती मस्त आली आहे.
सगळे सगळे आहे काचेचे.
मसाले वगैरे बाकीच्या गोष्टी ठेवण्यासाठी मी ऑर्डर केल्या होत्या ह्या बरण्या, तर छान आलेल्या आहेत. पॅकिंग पण त्याची एकदम मस्त आहे. 6 बरण्या भेटलेल्या आहेत आपल्याला अशा. तर हे झाले एक पार्सल. आता दुसरं ओपन करू.
हे कसं कसं
स्प्रे बॉटल ही ऑइलची, ते कंटेनर मागवलं होतं मी.
दे बघ. मला फटफट दे ना, फटफट.
हो घे काढ,
फटफट.
घे काढ. तर ही पण काचेची बॉटल आहे आणि स्प्रे होतो त्याने ऑइल. बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांनी ऑर्डर पण केली असेल हे असं.
बघा कसं फट.
मग आपल्याला भांड्यामध्ये आपण असं स्प्रे करू शकतो ऑइल. तर ती ऑइलची बॉटल अशी मी मागवली होती, तर छान बॉटल आली आहे ऑइलची. आणि हे तिसरं पार्सल असं फूड मॅग्नेट आहे.
फ्रीजचं श्री कसं लावलं होतं.
हो हो तसंच आहे. चला फूड मॅग्नेट आहे, ते आपण फ्रीजला आता लावून बघूयात. चिटकतंय?
नाही ना.
नाही चिटकत. आपला फ्रीज बाबू ह्याचा आहे, काचेचा, इकडनं लाव बरं.
चिटकलं का? इकडे मिरर आहे ना आपला, मिररला नाही चिटकत, फक्त मॅग्नेटला, लोखंडाला चिटकतं ते मॅग्नेट.
त्रिशाल कसं चिकटलं इथं?
अरे पण तिच्या फ्रीजला आहे ना ग्लास नाहीये. ही आपल्या फ्रीजला जे ग्लास आहे ना, काच, तू दिसते ना त्याच्यात.
हा.
तिच्या फ्रीजला तसं नाहीये काच, त्याच्यामुळे तिच्या फ्रंटला चिटकत.
अरे चिकटलं.
हो चिटकव. हे काय पकोडा, अजून काय दुसरं बघू. चिटकव तिकडे, तिकडे चिटकव. काय ते?
चिप्स.
पोटॅटो चिप्स. हा अजून सेकंड थर्ड काय लाव, चिटकव तिथे, चिटकव. उलट चिटकवलं. बिस्किट्स आहेत ते, बिस्किट. हो अजून काय काय काय? समोसा, अजून काय?
समोसा,
लाडू, लड्डू लिहिलंय त्याच्यावरती.
लाडू, लड्डू,
आणि हे कॉफी वगैरे ते tea coffee time.
coffee, tea coffee time.
कसे आहेत छान. पिलो कवर आहेत हे जे काल आलेत, याच्या पिलोज पण मागवले आहेत मी आपल्या सोफ्यासाठी. तर पिलो कवर पण मी दाखवले ना उथे कालच्या ब्लॉगमध्ये. तर खूप सुंदर सगळं जे जे पार्सल मी आतापर्यंत दाखवले ना, खूप सुंदर, इतकी छान क्वालिटी आली आहे ना. कोणतीही वस्तू अशी डॅमेज नाही किंवा हलके क्वालिटीची आहे, साधी आहे, असं काहीच मला जाणवलं नाही. 5 कलर आलेले आहेत आपल्याला पिलो कवरमध्ये, सगळे कलर इतके छान, त्याचं फॅब्रिक मटेरियल इतकं मस्त आहे ना, अजिबात साधं नाही. शॉपमध्ये जसं भेटतं आपण विकत घ्यायला जातो. चैन वगैरे इथे त्याला ओपन करायला. कापड पण खूप मस्त आहे कापड. आणि मला ही डिझाईन आवडली कलरची. आणि याच्यासाठी मी पिलो पण मागवले आहेत, 5 पिलो. अजून काय आले नाही आहेत पिलो. कलर खूप छान आहे, पर्पल, ब्ल्यू, येल्लो, आपला पॅरेट ग्रीन म्हणजे मेहंदी कलर आणि राणी कलर, असे 5 कलर आलेले आहेत.
E E E E
E नाटक.
E नाटक. थोडंफार
रफार राहिलं होतं ना. तर स्टडी चालू होते आणि बाहेर खूप हवा सुटली, वारं सुटले खूप, त्याच्यामुळे डोर क्लोज केले. नाहीतर दिवाबत्तीच्या टायमिंगला मोस्टली डोर ओपनच असतं, पण खूप हवा सुटली आहे, सगळी धूळ उडतीये, त्याच्यामुळे क्लोज केलेले, कारण दिवसभर इथे पाऊस चालू होताच, वातावरण थंडच होतं.
मी पण शिकले मध्ये.
आता ते स्टडी करतायत त्यांच्या घरात, तू स्टडी करायचा.
मम्मा बाऊ बाऊ
हो. <laughs> आळी.
आणि
तर चला, सकाळी सातचा छानसा दिवस गेला, इथे संपलाय दिवस. आणि संध्याकाळचं काय स्वयंपाक करायचं, जेवायचं, झोपायचं, एवढं रुटीन असतं. तर असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.
सकाळी खूप सारं प्रेम द्या.
बाय बाय करा.
बाय.